हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of T R I P S. T R I P एसमध्ये टी म्हणजे ट्रेड, आर म्हणजे रिलेटेड, I म्हणजे इंटलेक्च्युअल, पी म्हणजे प्रॉपर्टी आणि एस म्हणजे राईट्स होत आहे. असे टी आर आय पी एसच्या full form Trade Related Aspects of Intellectual Property Rights होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.